सध्या महिला मंडळीचा टकाटक कार्यक्रम चालू आहे. म्हणजे महिला आता साध्या राहिल्याने त्या मुख्यमंत्र्याच्या बहिणी झाल्या आणि त्याच्या खात्यात त्याच्या लाडक्या भावानं आत्ता तीन तीन हजार रुपये टाकले. त्याच्यामुळं एकदम झकास कार्यक्रम चालू आहे. कारण नोटे तर गोटे, नाही तो खाली पेटे. त्याच्यामुळं आमच्या लाडक्या बहिणीची वट आता विचारायला सोय नाही. हातात मोबाईल आणि आमची दाजी थैल्या सांभाळू सांभाळू परेशान आहे. आमची बहीण बाजारात पुढं फोन घेऊन आणि आमची दाजी बाजारची थैली पाठीवर, म्हणजे तो दाजी आता सध्या हमालाच्या भूमिकेत आहे. आमची लाडकी बहीण फोन घेऊन टकाटक बाजारात, त्याच्याजवळ थैली, भाऊ दोन किलो वांगे टाका. दाजी थैली उघडून तयार आहे. भाऊ एक किलो रताळं टाका. दाजी रेडी. काय करल, कारण पैसा याच्याकडे आहे ना, नोटे तर गोटे. आणि याचं मार्केट सध्या डाऊन होईल. म्हणजे हे फक्त थैल्या सांभाळायचा कार्यक्रम याचा चालू आहे. आमच्या बहिणीच्या हातात फक्त टकाटक मोठा फोन त्या पुढं चालू आणि हे याची हमालाची भूमिका चालूच आहे. आमच्या बहिणीचा तर आता राख्याच्या दुकानामध्ये त्वराच पाहू नका, कारण त्या आता त्याच्या भावाला त्याला अशी राखी घ्यायची आहे, कारण त्याच्या भावानं त्याला भरभरून असं दान दिले. त्याच्यामुळं आमचा भाऊ राखीच्या दुकानात नुसता थैली सांभाळत उभा आहे आणि अर्धा अर्धा घंटा आमच्या बहिणी त्याच्या भावासाठी राख्या पाहत आहे. कारण आनंदाचा क्षण आहे, खरोखर चांगलं आहे. या रक्षाबंधनला त्यांच्या लाडक्या भावानं त्यांना चांगलं गिफ्ट दिलेलं आहे. खरोखर उल्लेखनीय बाब आहे. पण यामध्ये आमच्या दाजीची सुद्धा हेळसांड होऊ नये म्हणून लाडक्या बहिणीला गिफ्ट दिलं तर मायबाप सरकारला विनंती आहे की लाडक्या दाजीसाठी तरी काहीतरी गिफ्ट द्या, जेणेकरून आमच्या बहिणी जशा टकाटकमध्ये आहे तशी भाऊसुद्धा टकाटकमध्ये राहतील, आमचे दाजीसुद्धा टकाटकमध्ये राहतील. नाहीतर बायचा थोरा ऐकणार नाही, कारण पहिलंच लेडीजला डिमांड येईल आणि माणसं कुठेतरी डीम पडत चालले. म्हणून यांचा बी कुठेतरी हे फोकसमध्ये यायचे असतील तरी सरकारनं आमच्या.
दाजी लोकांकडे बी पहा. म्हणजे दाजी भाऊ आमचे शेतकरी आहे, यायलासुद्धा काही खुश करण्याचा प्रयत्न करा, एवढीच मायबाप सरकारला विनंती आहे. आणि म्हणूनच या रक्षाबंधनच्या निमित्तानं अं, हा व्हिडिओ काढलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, अं, काही कमेंट करा, आवडल्यास इतर ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.